तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. खूप दिवसांनी आपला एक नवीन vlog येत आहे. तर आम्ही मित्र हॉस्टेलवरचे चाललो आहे फिरायला नवीन जागी. तर हा vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप छान वाटणार. हे बघा आमचं हॉस्टेल आणि ते मित्र आणि हा आम्ही मित्रांनो. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघत आहे, तुम्हाला नवीन प्लेस बघायला मिळतील या vlogमध्ये. तर चला. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या मित्रांची ओळख करून देतो. हे आहे आपले प्रतीक भाऊ आणि हे आहे आपले गौरव भाऊ आणि हा आहे मी. तर मित्रांनो, आम्ही आता जाणार आहे marda dam बघायला. हे बघू शकता, आम्ही हॉस्टेलवरून निघालो आहे. इथून आपल्याला पाच किलोमीटर आणखी जायचं आहे. तर चला मित्रांनो, आम्ही निघालो आहे सायकलने.
आपले आकाश भाऊ चाललेले आहे. आता त्यांनी विदाऊट विदाऊट हँड सायकल चालवणार आहे. आकाश भाऊ चालू करा. अरे बापरे.
तर गाईज, आपल्याला आणखी दोन किलोमीटर जायचं आहे, तिथं marda dam आहे. तर चला मित्रांनो, चलो. आणि हे बघा मित्रांनो, ओपन कोल माइन इथे तुम्हाला बघायला मिळतील. आपण याच रस्त्याने येता येता तुम्हाला कोल माइन बघायला मिळतील मित्रांनो, हे बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता जवळ आलेलोच आहे. इथून फक्त मारडा एक किलोमीटर राहिलेला आहे, हे बघू शकता तुम्ही, मारडा एक किलोमीटर आहे. तर चला आपण लवकरच मारडा येथे आपण व्हिजिट करणार आहोत मित्रांनो. तर चला.
तर मित्रांनो, तुम्ही बघितल्याप्रमाणे आम्ही मारडा गावामधून निघालेलो आहे आणि मारडा गावावरून काही अंतरावर मित्रांनो आपल्याला marda dam बघायला जायचं आहे. तर हे बघा, हे मित्र आणि मी, हे बघा मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे. तर मित्रांनो, फायनली आपण marda dam इथे पोहोचलेलोच आहे, हे तुम्ही बघू शकता. आता थोड्याच वेळात मी आम्ही पोहोचलेलो आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला marda dam कसा आहे हे तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला, आपले मित्र वगैरे गेलेलेच आहे आणि तिथे मित्रांनो सूचना बोर्ड लावलेला आहे. तर काय सूचना आहे ते तुम्हाला आधी दाखवणार आहे. तर चला, नंतर आपण marda dam बघणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, सूचना बघून घ्या. तर चला मित्रांनो, आता आपण marda dam बघू. मला तर मित्रांनो खूप भीती वाटत आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, हे आहे संपूर्ण marda dam, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. तर marda dam तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आता आपण नाश्ता वगैरे करणार आहोत आणि नंतर आपल्या हॉस्टेलवर जाणार आहोत. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो, आपले आणखी मित्र हॉस्टेलवरचे आलेले आहे, आपल्या हॉस्टेलवरचेच मित्र. तर हे बघू शकता, खूप इचक पोट्टे आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आम्ही आता फोटो काढणार आहे, ग्रुप फोटो.
सिंग फोक.
बंद कर.
पडले खडे बांधले
कसं आहे काय?
मगर आहे.
खुश खुश लाकूड आहे रे ते.
मगर मगर आहे.
खुश
मगर आहे मगर.
चायला लाकूड आहे ते.
मगर.
Shahrukh Khan. Okay, ready, one two three. तर मित्रांनो, आपल्या पोट्याचे फोटो काढणं काय होऊन नाही राहिले. हे बघा, आपल्या गावात प्रोफेशनल फोटोग्राफर आहे रोशन भाऊ. हा भाऊ, तर तुम्ही याच्याशी फोटो शूट करायचा असेल तर संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आपले इचक पोट्टे तुमच्यासाठी काहीतरी म्हणून दाखवणार आहे. तर चला
आणली आणली शरी बांधली दोरी, कागे शरी बोरीचा पहिला, तुझ्या गुरु माता चेला लात मारून सीधा केला.
मित्रांनो, पुढे झडती आपल्या मित्रांना म्हणलेली ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही मित्रांनो आता निघालो आहे हॉस्टेलवर जाण्याकरिता. हे बघू शकता ते आपले मित्र आणि मी पण निघालेलो आहे. तर चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, आम्ही आता घराकडे जाण्यासाठी निघालो आहे. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.